नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल प्रसाद भडसावळे. वाचन विचार संचित यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या स्वहस्ताक्षरामध्ये स्वाक्षरीसह दिलेले ग्रंथ व वाचनविषयक त्यांचे विचार आपल्यासमोर सादर करत आहे. ज्येष्ठ व्यंगचित्रकार शि. द. फडणीस पुस्तकांबद्दल म्हणतात, काही पुस्तकं तुमचे मित्र असतात, काही पुस्तकं तुमचे मित्र असतात, त्यांना तुम्ही विसरू नका. अभिनेत्री चिन्मयी सुमित म्हणतात, मला वाचता आलं नसतं तर जगताच आलं नसतं. आपला विवेक वाढवण्यासाठी पुस्तकांसारखं साधन नाही आणि वाचनासारखी साधना नाही. ज्येष्ठ नाटककार कथाकार श्रीनिवास भणगे म्हणतात, एक गोष्ट नक्की, जगात फक्त माणूसच वाचू शकतो. म्हणजेच चांगला माणूस व्हायचा असेल तर वाचन चांगलं करणं आणि चांगलं वाचन करणं हे जीवनावश्यकच आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या लेखिका कैलासवासी विद्या बाळ म्हणतात, वाचनामुळे आपल्याला स्वतः पलीकडच्या माणसांची, विचारांची, अनुभवांची, निसर्गाची आणि विविध संदर्भांची एक व्यापक दुनिया घर बसल्या भेटते. आपल्या वाढीसाठी, विकासासाठी हे एक अनमोल साधन आहे, म्हणून वाचायला हवं. ज्येष्ठ चित्रकार चंद्रमोहन कुलकर्णी म्हणतात, लेखकानं निर्माण केलेल्या आशयाच्या प्रदेशात लेखकाचंच बोट धरून अल्पविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह आणि उद्गारवाचक चिन्हांच्या संगतीत भरलेल्या आणि रिकाम्या जागांमधून हिंडत, पानच्या पानं उलटत शेवटाकडे जात असतानाच नव्या पुस्तकाच्या आरंभाकडे वाटचाल करत करत जगण्याचा प्रवास करणं ही मानवी आयुष्यातली मोठी मजेदार गोष्ट आहे. शब्दभ्रमकार अपर्णा रामदास पाध्ये म्हणतात, वाचनाने ज्ञानाच्या, मनाच्या आणि जीवनाच्या जाणीवा समृद्ध होतात. म्हणून आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात सुद्धा वाचन अत्यावश्यकच आहे.
ज्येष्ठ ग्रंथपाल व लेखक डॉक्टर शां. ग. महाजन ते म्हणतात, वाचन संस्कृती जोपासावी. माणसाने चौफेर वाचन करावे. ग्रंथालयशास्त्र, मानविकी शास्त्रे, सामाजिक शास्त्रे आणि विज्ञान क्षेत्रातील विषयातील सर्व प्रकारचे वाचन करावे. वाचनाने जीवन समृद्ध होते. विविधांगी लेखन करता येते. उत्कृष्टपणे व्याख्यानही देता येते. निवेदिका, एकपात्री कलाकार व लेखिका मंजिरी धामणकर म्हणतात, वाचनाचे रंगी, वाचनाचे रंगी शक्ती अद्भुत है अंगी. वाचनाचे रंगी शक्ती अद्भुत है अंगी. हे तो देणे सरस्वतीचे, द्वार खुले ज्ञानाचे साचे. त्या ज्ञानाची कास धरूया, जगताला सुंदर बनवूया. अभिनेता सुयश टिळक म्हणतो, वाचनाची आवड मला कधीच एकटेपणा जाणवू देत नाही. गर्दीत हरवलं जरी माणसांच्या तरी चुकीच्या वाटेला हे वाचन जाऊ देत नाही. पत्रकार लेखक तंबी दुराई म्हणजेच श्रीकांत बोजेवार म्हणतात, सोशल मीडिया आणि डिजिटल माध्यमांच्या गर्दीत पुस्तकाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. ज्ञान आणि माहिती यातील फरक समजून घ्यायचा असेल तर पुस्तकांना पर्याय नाही.